चला ते टेस्ट करून सांगा कसे झाले.
हम्म, खूप सुंदर झाले.
चांगले आहेत?
खूप सुंदर, फार सुंदर.
चटणी पण खूप छान होती.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आजपासून मी आपल्या चॅनलवर एक नवीन सिरीज चालू करते आहे आणि या सिरीजमध्ये आपल्यापैकीच काही सुगरण महिला येणार आहेत आणि त्या आपल्या खास रेसिपी आपल्या सगळ्यांबरोबर शेअर करणार आहेत. आणि या सिरीजच्या पहिल्या रेसिपीसाठी आपण जाणार आहोत कविताताई यांच्या घरी. त्या आपल्याला कोकणातील पारंपरिक असा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहेत, ते म्हणजे घावणे. नाश्त्याला झटपट घावणे कसे तयार करायचे ते आपल्याला आज दाखवणार आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच जणी घरी घावणे बनवत देखील असतील, पण ज्यांना घावणे नीट जमत नाहीत आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी. चला तर आता आपण जाऊया कविता ताईंच्या घरी. तर आता मी ताईंच्या घरी आली आहे, तर मी तुम्हाला कल्पना दिलीच होती आधीच. तर आता आपल्याला ताई त्यांचं नाव सांगतील. ताई, तुमचं नाव सांगा सगळ्यांना.
माझं नाव कविता संजय पेडणेकर.
अच्छा कविता ताई, आपण आज काय बनवणार आहोत?
आपण घावणे बनवणार आहोत.
अच्छा, घावणे म्हणजे कोकणातली डिश. मग तुम्ही कुठल्या?
कोकणातली हा प्रसिद्ध. मी कोकणातलीच आहे.
अच्छा, मग प्रश्नच नाही, <laughs> घावणे यायलाच पाहिजे. तर ताई, तुमचं गाव कुठलं?
मालवण माझं माहेर आहे आणि कणकवलीत सासर आहे.
हां. अच्छा, आणि मग तुम्ही घावणे कधीपासून करायला शिकलात?
मी लग्नानंतर घावणे करायला शिकली.
अच्छा, मग लग्नाच्या आधी कधी ट्राय नव्हतं?
आई करायची ना घावणे लग्नाआधी, तर तिला पाहिलं करताना, पण कधी कर केले नव्हते.
हां हां. अच्छा, लग्नानंतर मग सुरुवात केली.
लग्नानंतरच हां, करायला सुरुवात.
अच्छा, मग कधी असं झालंय का की फसलेत घावणे?
अ, नाही, म्हणजे पीठ भिजवून करतात ना, ते घावणे मला नाही जमत.
हां हां.
पण तांदूळ भिजवून वाटून जे करतात ना, ते छान होतात माझे घावणे.
अच्छा, ते व्यवस्थित होतात. मग आज आपण करणार आहोत ते तू भिजवूनच करणार आहोत.
तांदूळ भिजवून करणार आहोत.
अच्छा, तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याच्या आधी मला इथे खूप सारं महिला मंडळ आलेलं दिसतंय, तर हे सगळ्याजणी कोण आहेत?
हां. मी योगा टीचर आहे आणि या माझ्या स्टुडंट्स आहेत.
अरे वा.
तर त्या रेसिपी पाहायला आल्या आहेत की घावणे कसे करतात ते.
अच्छा, ओके.
हाय.
हाय. तर मला तुम्ही सगळ्याजणी सांगा, आज तुम्ही इकडे कशासाठी आलाय? मॅडमला सपोर्ट करायला आलाय की घावणे खायला आलाय?
दोन्ही.
दोन्हीसाठी आलाय. ओके. तर मॅडमच्या हातचे घावणे आधी कधी खाल्लेत तुम्ही?
हो, खाल्ले.
हो, खाल्लेत ना.
हा, कधी खाल्ले?
Women's day, women's day celebrate
women's डेच्या दिवशी.
अच्छा अच्छा, तुम्ही तुमच्या क्लासमध्ये केलेला का सेलिब्रेट?
केला होता ना तेव्हा.
हा.
अच्छा, तेव्हा मॅडम घेऊन आलेल्या.
हा.
कसे होते मग घावणे?
खूप छान,
खूप सुंदर.
खूप सुंदर होते ना?
मस्त, छान.
अच्छा, ठीक आहे. आता मी पण टेस्ट करेलच आणि तुम्हाला पण नंतर देईलच टेस्ट करायला. तर आता आम्ही जातो आधी सध्या रेसिपीकडे, नंतर आपण भेटू. ओके, चलो.
ओके. बाय.
ताई, आपण सुरुवात करूया. ताई, हे काय आहे, म्हणजे हे काय केले आता तुम्ही? तांदूळ भिजत ठेवलेत का?
हां, हे तांदूळ भिजवले होते सकाळी आणि ते अ, धुवून आता परत घेतले.
अच्छा. हां
पुन्हा दोन पाण्यातून धुवून घेतले आणि ते आता मिक्सरला लावणार आहे.
हां. अच्छा
थोडे मी इथे आधी लावून घेतले आणि हे तुम्हाला होण्यासाठी थोडे ठेवले.
अच्छा, आणि हे थोडे आता तापवायला ठेवलं. मग हे कुठले तांदूळ वापरलेत आपण, कुठले यूज?
हे साधे रेशनचे तांदूळ आहेत, पण त्याला फार चव लागत नाही म्हणून थोडे चवीसाठी कोलम तांदूळ त्याच्यात घालते.
रेशनचे तांदूळ. अच्छा अच्छा, म्हणजे चवीसाठी कोलम नाही तर आपले रेशन.
रेशनचे.
आणि आपण जे घरात रोजचा जो तांदूळ वापरतो तो चालतो का?
तो सुद्धा चालतो.
चालतो ना, त्याचे पण व्यवस्थित होतात ना?
हो हो.
आणि किती तास भिजवावे लागतील?
सहा ते सात तास भिजले तरी चालतात.
अच्छा, मग सकाळी करू शकतो करू शकतो ना?
म्हणजे रात्री भिजत ठेवून सकाळी तुम्ही घावणे करू शकता.
अच्छा, आता हे धुवून घेतले स्वच्छ पाण्याने, हे वाटून घेतले, तर आता आपण हे वाटून घेऊया.
हां. तांदूळ भिजेल इतपत पाणी घेतलंय त्यामध्ये आणि हे आता थोडंसं क कचकचीत ठेवणार आहे, एकदम बारीक पीठ नाही करणार आहे त्याचा.
हां, आणि आता हे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची ना? अच्छा, थोडंसं असं दरदरीत ठेवायचं.
थोडंसं एकदम किंचित कच कचकचीत करणार आहे.
अच्छा अच्छा, Okay okay. आता आपण मग हे वाटून घेऊया ना? तर आता आपण हे बारीक करून घेतलं ना ताई?
हां.
असं इतपत बारीक करून घ्यायचंय. म्हणजे डोस्याचं बॅटर असतं त्याच्यापेक्षा थोडं पातळ आहे ना?
पातळ करायचं.
हां.
हे अ, तांदळाबरोबर पाणी घेऊन वाटून घेतलंय, पण त्यात अजून पाणी जाणार.
हां. अच्छा.
भरपूर पाणी घालायचं त्याच्यामध्ये.
अच्छा, पातळ करायचं ना?
पातळ करायचं. म्हणजे एक भांडं मिक्सरचं मी भरून तांदूळ घेतले होते ना अर्ध भरून, तर जवळजवळ एक तांब्याभर पाणी त्यात लागतं.
हं, हं. हं, हं. त्याच्यामध्ये अजून ॲड केलं.
एकदम ओतू नका, चेक करा पहिलं की कन्सिस्टन्सी तुम्हाला किती पाहिजे.
हां. हं. हं, हं, हं. ओके.
आणि याच्यावरती बघा चमच्यावर थोडे थोडे दाणे दिसत आहेत, इतपत ते थोडंसं तुम्हाला ठेवायचं कचकचीत.
हं, हं, हं. दरदरीत ठेवायचे, म्हणजे थोडीशी कचकच ठेवायची, एकदम पण मऊ नाही करायचे.
कचकच ठेवायचं, एकदम मऊ गेलं की ते उचलता येत नाहीत, मग चिकटून राहतात.
हं. अच्छा, बरोबर आहे. बरोबर बरोबर. हं. मग आता ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काय टाकायचं?
हो, मीठ टाकणार आता आपण.
ओके. हं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ जाईल ना?
चवीनुसार मीठ टाकायचं.
हं. ताई आपण सुरुवात करायची आता.
हो,
मग आता आपण हा पॅन कसा गरम करायचा, जास्त कमी?
मीडियम गरम करून घ्यायचा, तेल लावून घ्यायचं त्याला.
मीडियम गरम करून घ्यायचं. ओके.
त्यावर हे आपण बॅटर टाकायचं आता.
अच्छा.
सगळीकडे इक्वली पसरवून टाकायचं,
हं. पळीने टाकायचं ना?
पळीने टाकायचं.
ओके.
प्रत्येक वेळी हे बॅटर काय होतं खाली बसतं ना, त्यामुळे ढवळून घ्यायचं.
हां, हलवत राहिलं. ओके, ढवळून घ्यायचं.
थोडंसं टाकताना गॅस फास्ट करून झाकण ठेवायचं सेकंदभर, काढून अशा कडा उचलल्या आहेत.
मग पलटी करून घ्यायचं.
पलटे.
ओके.
काही पलटतात, काही असेच काढतात एकाच बाजूला गरम करून.
अच्छा, ओके. दोन्ही पद्धतीने करू शकतो.
दोन्ही पद्धतीने करू शकतो.
अच्छा. आणि हे बिड्याच्या तव्यावरती पण होतात ना?
हो, बिडाच्या तव्यावर सुद्धा होतात.
होऊ शकतात. अच्छा.
याला काढून घेऊया आपण आता.
काढून घेऊया ना. असे चाळणीवर ठेवून द्यायचे ना, मग ते चिकटणार नाहीत एकमेकांना.
हो, हां.
अच्छा. असे आपण आता एक दोन करून घेऊया ना.
हो.
तरी लगेच होतात, जास्त वेळ लागत नाही ना, पटपट होतात.
पटपट होतात. पुन्हा हे हां, पुन्हा हे हलवून घ्यायचं, हलवून घ्यायचं.
प्रॅक्टिस पाहिजे. पुन्हा प्रत्येक वेळी हलवून घ्यायचंय. ओके.
थोडासा गॅस फास्ट ठेवायचा.
हम्म. मस्त जाळी आली आहे घावण्याला. आता आपण अजून एक दोन तीन करूया. आणि मॅडम अजून आपण कुठल्या प्रकारचं एक दो- करणार आहे घावणे?
सातपाणी घावणे करतो ना आपण, ज्याच्यामध्ये खोबऱ्याचं चून घालतात, म्हणजे ते मोदकाच्या आतमध्ये सारण जे घालतो ना, ते घावणे, ते सारण या घावण्याच्या आतमध्ये घालून करणार आहोत.
हां, घावण्यांमध्ये घालून आपण करणार आहोत. अच्छा. आणि त्याचं जे सारण आहे सेम ते मोदकामध्ये आपण जो यूज करतो तेच.
मोदकामध्ये जे घालतो ना ते सारण घालायचं त्यात.
अच्छा. तर आता आपले नॉर्मल घावणे करून झाले, तर ताई आता आपल्याला स्पेशल घावणे दाखवते. हे आहे मोदकाचं सारण.
यामध्ये आपण आता हे काढलं ना झाकण, की एका बाजूला अर्ध्या बाजूला आपण हे मोदकाचं सारण घालून घेणार आहोत.
हां. अच्छा, हे फील करून घ्यायचं ना?
हां, अर्धी बाजू फील करायची.
अच्छा.
तुमच्या आवडीप्रमाणे हे कमी जास्त फील करू शकता तुम्ही, की तुम्हाला गोड किती खायला आवडतंय त्यानुसार.
अच्छा, त्याच्याप्रमाणे
पूर्ण भरलं तर अति गोड होईल, म्हणून मी थोडंच टाकलं आहे.
कमी करतो. ओके.
अर्धी बाजू याला अशी आता परतून घ्यायची आणि अर्ध्या बाजूला पुन्हा तेल लावून इथे आपण पीठ घालून घेणार आहोत.
अच्छा.
थोडंसं हे आपण झाकून ठेवू सेकंदभर. पुन्हा त्या बाजूवर आपण चून घालून घेऊया.
अच्छा.
आता या बाजूला चून घालून घ्यायचंय
अच्छा.
आणि याची ही बाजू जी आहे ना, ही आता आपण इकडे परतणार आहोत.
अच्छा. आणि
पुन्हा या बाजूला आपण तुम्हाला किती थ-, थर हवेत त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता.
त्याप्रमाणे करायचं. अच्छा.
सात पाणी घावणे म्हणतात याला.
ओके. म्हणजे सात थर असतात म्हणून तसं नाव आहे का?
असं हां.
अच्छा.
थोडं झाकून ठेवू.
हो.
या बाजूला आता चून घालून घेऊया. तुम्हाला भरपूर गोड खायला आवडत असेल तर पूर्ण हे भरू शकता.
ओके.
आणि ही बाजू जी आहे पुन्हा यावर टाकायची.
अच्छा.
पुन्हा या बाजूला पण टाकू शकता.
परत अच्छा.
जसं तुम्हाला किती थर लावायचे तेवढं तुम्ही ते करू शकता.
तेवढेही आपण लावू शकतो. आणि मग हे कसे कशाबरोबर खायचे? हे नुसतेच?
हे नुसतं खाऊ शकता तुम्ही आणि आपण आधी जे घावणे केले ते चटणीसोबत खाऊ शकता.
हां, ते गोड असल्यामुळे. हां. अच्छा.
कोकणात सर्वांना चहासोबत घावणे खायला आवडतात.
हां. अच्छा, चहाबरोबर जास्त चांगलं आहे.
जे चहा पित नाहीत त्यांनी चटणीसोबत खा आणि हे तर गोड तुम्ही असेच खाऊ शकता.
चटणीसोबत. अ, खाऊ शकतो, बरोबर आहे. तर आता आपले घावणे रेडी आहेत. आम्ही टेस्ट करून बघतो. घ्या मॅडम, तुम्ही पण खा. मी टेस्ट करून सांगते कसे झाले. मस्त जाळी पडली आहे त्याला. आता चटणी. एक नंबर मस्त झालेत मॅडम, खूप छान.
छान झाले.
हम्म, छान झाले. आता मी पण घरी नक्की ट्राय करेल आणि मला जमतायत की नाही त्याचा पण मी व्हिडिओ नक्की बनवेल. आता आपण हे खाऊन बघूया.
सात पाणी घावणे.
सात पाणी खाऊया ना, आता हे ट्राय करूया. हे मी पहिल्यांदा खातीये.
हो. आवडलं.
खूप छान, खूप मस्त. खरंच हे खूपच सुंदर झालेत आणि ह्याच्या आतलं सारण आहे ना ते पण खूप सुंदर झाले, म्हणजे खूप चविष्ट मस्त आहे. म्हणजे अगदी मोदक खाल्ल्याचा फील येतोय. म्हणजे मला वाटतं ताई ज्यांना मोदक बनवता येत नाही ते असे करून खाऊ शकतात ना.
नक्की.
चला ते टेस्ट करून सांगा कसे झाले.
बरोबर आहे.
हम्म, खूप सुंदर झालेलं.
चांगले आहेत.
खूप सुंदर.
खूप छान. छान झाले.
आणि हे गोडवाला कसं आहे?
चटणी पण फार सुंदर.
गोडवाला छान आहे, छान आहे.
चटणी पण खूप छान झाली.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला देखील या सिरीजचा भाग घ्यायचा असेल, तुमच्या रेसिपी सगळ्यांबरोबर शेअर करायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा ईमेल I D दिला आहे, तिथे मला मेल करा किंवा मी माझा इन्स्टा I D पण देते, तिथे मला डी एम करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.